नाव सांगा आपलं.
संदीप रघुनाथ आचरेकर, चव्वेचाळीस, सिंधुदुर्ग, कणकवली.
वय किती आपलं? कुठे राहता? कणकवली. कोणता आजार होता आपल्याला?
Liver cirrhosis.
हां, ते बड चियारी सिंड्रोम म्हणून आजार असं डायग्नोसिस झालेलं आपल्याला.
हं.
अं, कधी आलेला मॉडर्न होमिओपॅथिकडं?
चार म मे हं.
मेला मेला आलेला.
चार मे दोन हजार चोवीस.
म्हणजे आज तीन महिने झाले साधारणपणे.
तीन महिने.
तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस.
हं.
ज्यावेळेला आमच्याकडे आला त्यावेळेला काय त्रास होत होता?
पोट दगडासारखं फुगलेलं, पाणी वगैरे होतं, पाय वगैरे सुजलेले आहेत पूर्ण.
हां, पोटात पाणी झालेलं असाठीच होता. हां,
अ, त्वचा एकदम म्हणजे सुकल्यागत झालं होतं. मी एकदम हं.
सुकल्यागत आणि काळसरपणा जास्त होता, अशक्तपणा पण खूप होता.
अशक्तपणा भरपूर, म्हणजे कणकवलीतून अ, कोल्हापूरला येणं म्हणजे अ, मरणाच्या दारातच येण्यासारखं होतं.
बरोबर, म्हणजे प्रवास सुद्धा अशक्य होता.
आम्ही हा अशक्य प्रवास. चार तासात आम्ही गाडी चार तास लावली, चार साडेचार तास एकदम स्लो गाडी, खड्डे वगैरे चुकवत इथपर्यंत पोहोचलो.
खड्ड्यात येताना त्रास व्हायचा.
हो.
काय होत होता त्रास?
काय पोटातलं पाणी हललं तर माणसाचं काय होईल, हे एवढा डेंजर आजार आहे एवढं माहीत होतं.
बरोबर, म्हणजे दम लागून कदाचित मृत्यू येऊ शकतो असं परिस्थिती होती आला त्यावेळेला.
हो. हो.
औषध चालू केल्यापासून आपण चार मेला औषध चालू केलं ना?
हं.
सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये पोटात भरपूर पाणी दाखवत होतं.
भरपूर पाणी.
आता जो आपण रिपोर्ट काढलाय त्या रिपोर्टमध्ये पोटात पाणी अजिबात दाखवत नाही आहे.
पाणी नाही.
पायाची सूज पण एकदम कमी दाखवत आहे,
अ, झाले पूर्णच नाहीच आहे.
पायाची सूज पूर्ण गेलेली आहे. आणि हिमोग्लोबिन जे कमी दाखवत होतं, आठ काहीतरी दाखवत होतं, ते आता साडेनऊ हिमोग्लोबिन दाखवते, जे वाढायला लागले.
हो. हो.
ओके, कावीळ पण कमी दाखवते पूर्वीपेक्षा.
कावीळ पण
अजून काय त्रास होता?
म्हणजे भूक वगैरे लागायचीच नाही. पोटात पाणी असल्यामुळे जेवायला पण भीती वाटायची.
हम्म. हम्म.
मग असंच घाबरत घाबरत थोडंसं खायचं आणि उपाशी राहायचं. पोट गॅसने पूर्ण कडक दगडासारखं झालेलं असल्यामुळे संडासला लघवीला होणं बंद होतं, त्याच्यासाठी गोळीच घ्यावी लागायची.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते सगळे प्रकार बंद आहेत.
सगळे बंद झाले.
हो.
बाकी काही गोळी वगैरे खा घ्यायला लागत नाही.
नाही.
वजन खूप कमी होतं ना त्यावेळेला, मला वाटतं फक्त हाडच दिसत होती जास्त.
हो, वजन पण कमी आलं.
आता वजन कसं आहे? पूर्वीपेक्षा चांगलं आहे.
होय.
तब्येत कशी वाटते तुम्हाला?
तब्येत आता मी अशक्तपणा मला असं वाटतच नाही, फ्रेश वाटतं.
हम्म. ओके. आधी या आजारासाठी कोणत्या डॉक्टरांना दाखवलेलं तुम्ही?
आधी भाटिया हॉस्पिटलला दाखवलं होतं मुंबईत, त्याने ऑपरेशन सांगितलं होतं.
मुंबईला. त्यांनी काय सांगितलेलं? लिव्हर बदलायला सांगितलं, लिव्हर ट्रान्सप्लांट.
हो.
आता तीन महिन्याच्या आपल्या उपचारानंतर वाटते का तुम्हाला लिव्हर बदलायची गरज लागली?
नाही, आता पचनक्रिया वगैरे व्यवस्थित होत आहे, गॅसेसचं प्रमाण कमी आलं, लघवीला वगैरे साफ होत आहे, बाकी सगळ्या क्रिया व्यवस्थित होत आहे.
हां, आता पूर्वीपेक्षा भरपूर फरक आहे. सगळे रिपोर्ट चांगले आले.
हो.
आता ट्रान्सप्लांट करायची गरज काय वाटत नाही.
काही नाही.
हां, चांगली गोष्ट आहे. व्यवस्थित औषध कंटिन्यू करा. अशा लोकांना काय संदेश द्याल? तुमच्यासारख्या आजाराचे लोक कन्व्हेन्शनल उपचार घेत बसतात आणि मग ते जीवाला धोका होतोय त्यांच्या, त्यांना काय सांगू शकताय? लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हरचे इतर आजार ज्यांना असतात तुमच्या आजारासाठी.
आता मेन म्हणजे ॲलोपॅथीला लिव्हर सिरोसिस आजार हा समजतच नाही.
हां,
ते कावीळ म्हणतात, नाही तर चिरफाड करून फक्त ट्रीटमेंट करणं, हे रिपेअर करूया,
असं काही नाही आहे त्यांच्याकडे.
आज त्यांना काही माहितीच नाही बाकी गोष्ट.
बरोबर.
व पोटात पाणी झालं म्हणजे लिव्हर सिरोसिसच झालं आहे, अजूनपर्यंत एकाही डॉक्टरने इथल्या सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे बरीचशी माणसं दगावत आहेत, मुलं दगावत आहेत, लोक त्याच्यावर काविळीचे म्हणूनच उपचार करतायत.
हो. हॉस्पिटलायझेशन करतात आणि हॉस्पिटलमधनं बाहेर लोक येतच नाहीत किंवा मृत्यू पडूनच बाहेर पडता येतात.
हो, येतच नाही आहेत. हो,
हो, अशी गोष्ट आहे.
हा प्रमाण भरपूर आहे आणि होमिओपॅथीचे आमच्याकडे प्रचारच नाही आहे त्याचा.
बरोबर. ते जास्तीत लोकांना सांगायला पाहिजे. म्हणजे तुम्ही पण ती जिद्द ठेवा की तुमच्या भागातल्या जास्तीत जास्त लोकांना हे सांगायला पाहिजे.
हो, नाही, माझ्याकडे बघून आता विचारतायत कुठे जातो, काय करतोय, कारण माझी गॅरंटीच नव्हती.
हां, काय करतोस म्हणून एवढी. बरोबर.
लोक आता विचारतायत आता तब्येत तुझी बरी झाली, आता बोलून दाखवतायत, आता कोणत्या डॉक्टरकडे उपचार करतात, आता डायबिटीज कॅन्सरवाले पण विचार करतायत.
हां. हां, विचारायला लागले. बरोबर.
आम्ही पण सांगतोय त्यांना मॉडर्न होमिओपॅथी.
ओके, चांगली गोष्ट आहे. सुधारणा अजून होईल, पूर्ण बरे व्हाल. औषध रेग्युलर घ्या.
ओके.
ओके, धन्यवाद.
संदीप आचरेकर यांच्या तीन मे दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांच्या पोटात पाणी साचले होते. त्यांना पोट फुगणे, पायांना सूज येणे आणि चेहऱ्याचा रंग काळवंडणे अशा समस्या भेडसावत होत्या. अशक्तपणा इतका वाढला होता की त्यांचे प्रवास करणेही अशक्य झाले होते. भूक न लागणे आणि पोटात पाणी असल्यामुळे जेवणाची भीती वाटणे या कारणामुळे ते कमी जेवत होते. त्यांना पोटात गॅस झाल्यामुळे लघवी आणि शौचक्रियेत अडचणी येत होत्या, ज्यासाठी औषध घेणे आवश्यक होते. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसच्या लेटेस्ट रिपोर्टनुसार संदीप आचरेकर यांच्या तब्येतीत चांगली सुधारणा झाली आहे. त्यांच्या पोटातील पाणी कमी झाले असून पूर्वीच्या समस्या बऱ्याच कमी झाल्या आहेत. त्यांच्या पायावरील सूज पूर्णपणे नाहीशी झाली आहे. याशिवाय आता त्यांचे जेवण व्यवस्थित होत असून त्यांच्या तब्येतीत चांगला बदल दिसून येत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे ते आता निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.